उसके बाद इस प्रोग्राम में लोकनायक सोशल वेलफेअर एसोसिएशन मुंबई या संस्थेचे अध्यक्ष सुनील जायस्वाल आणि त्यांचे पूर्ण कार्यकर्ते आले तर मी सुनील जयस्वाला विनंती करतो त्यांनी स्टेजवर यायचं आहे त्यांचं स्वागत ठाणे जिल्ह्याचे समन्वयक अतुल जाधवकर त्यांना विनंती करतो सुनील जयस्वाल कार्यक्रम संपलेला नाही आहे आपण सर्वांनी आपापल्या जागेवर बसून घ्यायचं आहे नमस्कार त्यानंतर आजच्या या कार्यक्रमात आठ समितीचे कार्यकर्ता नियुक्ती माननीय आदरणीय भंते वीनाचार्य यांच्या हस्ते नियुक्ती होणार आहे आणि त्यानंतर अध्यक्ष भाषण होईल तर वाटतं सर्व कार्यकर्त्यांनी विनंती की आपण स्वागत समारो <laughs> यानंतर आजच्या या कार्यक्रमाचे माननीय अध्यक्ष महोदय राजेश्री पवार साहेब हे आपलं अध्यक्ष भाषण करतील आणि त्यानंतर आठ तालुक्यात नियुक्ती होणार आहे आणि त्याला नेमकी पत्र देण्यात येणार आहे तरी आपण सर्वांना आपापल्या जागेवर बसून घ्यायचं हॅलो महागारो कथाकथ सिद्धार्थ गौतम बुद्ध परमपचे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि आजच्या या जनजागृती अभियान संघर्ष समिती या समितीच्या औषधेला उपस्थित आदरणीय बनते दोन जरा एकोणीस खाली बसले आदरणीय बंदे जी त्यांच्या सोबत महाबोधी महाविया या आंदोलनाचे प्रचारक जयप्रकाश सिंधी हे सुद्धा दिल्लीवर आलेले त्याचप्रमाणे आदरणीय बंदेगण आणि महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या विभागातून आलेले महाराष्ट्र राज्य जनजागरण समितीचे मुख्य समन्वयक आमच्या कोकणातून उपस्थित असलेले संदीपजी कदम नागपूरमधून उपस्थित असलेल्या शिल्पाताई नागदेवते खुलचेरी साहेब सूरज साखरकर त्याचप्रमाणे राजेश बनकर मराठवाड्यातून उपस्थित असलेले सत्यजित साळे साहेब उत्तर महाराष्ट्रातून उपस्थित असलेले रवींद्र हिरळे साहेब पश्चिम महाराष्ट्रातून उपस्थित असलेले राजेश गायकवाड साहेब आणि मंचपौर उपस्थित प्राध्यापक विजयजी मोहिते साहेब रमाकांतजी भोलक साहेब आणि आमचे मित्र तरुण तड़का युवा नेतृत्व या ठाण्या जिल्ह्याचं त्यांना आम्ही आता ठाण्यात येल्या ठेवणार नाही तर महाराष्ट्रावर फिरवण्यात फिरवणार आहोत असे आमचे मित्र संदीपजी कांबे साहेब आणि या हॉलची दादानी आम्हाला उपलब्ध करून दिली ते लाड गायकवाड साहेब या सर्वांना मी या कार्यक्रमानिमित्त सविनय जयटीव करतो आणि या आंदोलनाविषयी मी थोडक्यात बोलणार आहे हे संघटन या सं हे संघटन का निर्माण होत आहे याविषयी मी त्याला बोलणार आहे तर भंतेजींनी विस्तृत माहिती तुम्हाला या आंदोलनाबद्दल दिलेली आहे आंदोलनामध्ये सुरुवातीपासून जवळजवळ दोन हजार चोवीस पासून आम्ही लोक काम करतो आणि हे आंदोलन अतिशय चांगल्या गतीने सुरू असताना बारा फेब्रुवारीचा जो भंतेजी एक उदाहरण दिलं आणि हे आंदोलन संपूर्ण भारतभर सोशल मीडियाच्या माध्यमातून जर कोणी प्रचार केला असेल तर ते आदरणीय भंते विनाचारे चा यांनी भंते विनाशेच्या अगोदरही आम्ही या आंदोलनाच्या काही देशामध्ये दे मिटिंग केलेल्या आहे आणि त्या मिटिंग केल्यानंतर आपल्याला जनजागृती अभियान मग अशी भ्रतेजींच्या बोलण्यात आलं या आंदोलनाविषयी आपण जनजागृती केली नाही ही वस्तुस्थिती आहे हे वास्तव आहे दोन हजार चोवीसला जेव्हा चोवीस ऑगस्ट नागपूरला मीटिंग झाली ऑल इंडिया पोलीस फोरमच्या माध्यमातून तेव्हा आम्ही तिथे हीच सूचना केली होती की जोपर्यंत या आंदोलनाचं नेटवर्क गावागावात गल्ली गल्ली तालुका तालुका जिल्ह्या जिल्ह्यात राज्या राज्यात आपण नेटवर्क निर्माण करीत नाही तोपर्यंत आपण हे जर आंदोलन हातात घेतलं तरी आंदोलन कदाचित पुढे जाऊन दिशाहीन होऊ शकतंय आणि नेमकं तेच घडलं तरी पण त्याच्यानंतर चोवीस ऑगस्टला मीटिंग झाली सतरा सप्टेंबरला बुद्धगया पटण्याला हे आंदोलन झाले त्या आंदोलनामध्ये एकदम बोगस असं नियोजन कुठलंही नियोजन नाही कशा पद्धतीने ना ना ते आंदोलन झाले तर उपस्थित असणाऱ्या लोकांना माहीत आहे पुन्हा अठरा सप्टेंबरला गोतगेला राष्ट्रीय मिटिंग झाली त्या मिटिंगमध्ये सुद्धा ही चर्चा झाली नेटवर्क तयार केल्याशिवाय हे आंदोलन आपण करू नये पण पुन्हा एकतीस तीस डिसेंबर औरंगाबादला मिटिंग झाली तर छत्रपती संभाजीनगर आणि त्या मिटिंगमध्ये जे आता भंतीजींनी सांगितलं ते आंदोलन जे होतं बुद्ध करायचं पौर्णिमेला करायचं त्या आंदोलनाची तारीख डिटेल झाली आणि ते आंदोलन झालं परंतु या प्रत्येक आंदोलनामध्ये नियोजन नसल्यामुळं दिशा नसल्यामुळं ते आंदोलन ज्या पद्धतीने जायला पुढं पाहिजे धरून ते गेलं नाही आणि म्हणून त्याचीच एक संधी साधून काही लोकांनी गंधीजींनी दिल्लीचा उल्लेख केला गंधीजी आतमध्ये होते जेलमध्ये होते आम्हाला समजलं दिल्लीला मिटिंग आहे आणि पाच तारखेला जंतर मंतर आंदोलन आहे महापुरी संदर्भात आणि बंधेजीची सुटका करण्याच्या संदर्भात आंदोलन तर आमच्यासाठी विषय महत्वाचा होताच पण ज्या आंदोलनासाठी एक तरुण योद्धा जे आता बंदेजी बंधेजी पद स्वीकारलेलं आहे एक आदर्श असं पद स्वीकारलेलं आहे समाजातलं त्याला आतमध्ये टाकण्याचं काम या एकदा ब्राह्मणवादी व्यवस्थेने केलेलं आहे आणि त्याच्यासाठी त्यांना सोडवण्यासाठी आंदोलन जर केलेलं होतं असेल तर आम्ही अनेक लोकांना घेऊन दिल्लीमध्ये गेलो दिल्लीमध्ये जंतर मंतरला आंदोलन झालं पण भंडेजींच्या सुटकेविषयी कोणतंच काही चर्चा झाली आम्हाला दिसली नाही भंडेजी आपको मालूम राहील का आंदोलन के बारे में लेकिन आपकी जो जेल से रिहाई होने वाली थी उसके बारे में आंदोलन था लेकिन वो आपके बारे में उधर कोई भी कुछ बोला नहीं उसके हम सब साक्षीदार है महाराष्ट्राचे से कम से कम हम उनतीस लोग उस मीटिंग के साक्षीदार है उसके बाद छह सात तारीख को अम्बेडकर भवन नई दिल्ली यहाँ पे मीटिंग हुई अब भंते जी को थोड़ा समझ में आना चाहिए इसलिए मैं थोड़ा हिंदी में बोलता हूँ सोचते थे कि भंती जी के रिहाय के ऊपर सविस्तर चर्चा होनी चाहिए उसमें हमारे लीगल एडवाइजर है सब लोग वकील भी थे उधर भानु प्रताप सिंह करके एडवोकेट थे सुप्रीम कोर्ट के और दो तीन वकील थे उनका नाम अभी मेरे ध्यान में नहीं लेकिन सब वकीलों से चर्चा होगी भत्ते जी को वहां से कैसे निकाला जाए उसके बारे में चर्चा होनी चाहिए थी लेकिन उसके बारे में दिल्ली में कुछ भी चर्चा हुई नहीं हम लोग निराश हुए क्योंकि कोई भी आदमी अगर आंदोलन में आता है और उसके ऊपर कुछ कार्रवाई होती है तो आंदोलन में जितने भी सरकारी रहते हैं उनकी जिम्मेदारी रहती है कि उसके साथ उस स्थिति में खड़ा रहना चाहिए उसको बाहर निकालने के लिए कोशिश करना चाहिए तो ऐसी कोशिश हुई नहीं इसलिए भर्ती थी सिक्सटी एक दिन सर सिक्सटी एक दिन जेल में थे और हम लोग पूरा फॉलो ले रहे थे हम लोगों ने महाराष्ट्र से महाराष्ट्र से भंती जी को बाहर निकालने के, के लिए बहुत कोशिश की हमारे जो इधर के लिए एडवोकेट प्रतीक सावंत और जो हमारे हाईकोर्ट में एक वकील एडवोकेट संगराज रूपो थे उनके माध्यम से हम लोगों ने बहुत सारा प्रयास किया लेकिन यहाँ वकील दिए थे कुछ लोगों ने उनको कुछ पैसे की वगैरह जरूरत रहती तो हमारे जो राजेश गायकोड़ जी हमारे समिति में काम करते समन्वय के समन उन्होंने भी भेजे थे किए जाती थी इसीलिए हम लोगों ने यह लो सोचा कि, में कि हम जो काम के लिए आए महाबोधि आंदोलन तो वो होगा वो चालू ही वो कि बनने होने वाला ये आंदोलन तो हम लोग महाराष्ट्र के पूरे देश में छेड़ेगी

कि किसी को भी पता नहीं कि महाराष्ट्र में ऐसा प्रोग्राम हो रहा है यह सब करने की जरूरत तभी पड़ी कि हम लोग ये आंदोलन गांव गांव जाके पहुंचा है इसलिए हम लोगों ने सब किया है हम कोई संगठन अलग सा संगठन नहीं कर रहे हम लोग सब आपके साथ ही है लेकिन उसमें जो हो रहा है वो गलत हो रहा है इसलिए हम ऐसा सोचते कि महाराष्ट्र के जो हैं जिन्होंने आंदोलन के लिए अपना बहुत कुछ दिया है मेरे ख्याल से जो बुद्ध पूर्णिमा का जो आंदोलन हुआ वहां से नब्बे लोग महाराष्ट्र के थे नब्बे टक पैसा महाराष्ट्र का था लेकिन महाराष्ट्र के लोग इधर भी नहीं थे आंदोलन तो महाराष्ट्र के लोगों ने किया और जी भी जो भर गए उसकी वजह भी महाराष्ट्र के लोग है क्योंकि महाराष्ट्र के दो लोगों ने उनको फोन किया पहला फोन आकाश आकाशलामा को किया आकाश लामा गया नहीं दूसरा फोन भंधे को गया

इक्कीस लोगों के बजाय हम लोग पचास लोगों को बुलाएंगे और गांधी जी का यहाँ से सत्कार करेंगे गांधी जी का मनोबल बढ़ाएंगे ऐसा हमारा उद्देश्य था लोगों को हमने बुलाया और और आपका हमारे सबके माध्यम माध्यम से और समित के से समिति के भी अभिनंदन सत्कार किया और आपने स्वीकार किया इसलिए मैं आपका भी अभिनंदन करता हूँ मैं ज्यादा नहीं बोलूंगा लेकिन आज जो समिति समितिया समिति की घोषणा हुई ये समिति विभाग विभाग में जाके काम करेगी जैसे कि आप आप हमारे मेहमान हैं जयप्रकाश जी जयप्रकाश जी भी हमारे मेहमान हैं हम आपको बार बार हैं और आपका भी हमारे ऊपर बहुत प्यार है बहुत सारे लोगों ने बहुत सारा प्रयास किया कि बल्कि जी या ना पहुँचे लेकिन हम लोगों के ऊपर आपका इतना प्यार है कि आप उसको उनका कहना मान नहीं सके आपको इधर आना पड़ा इतना प्यार है ऐसा ही प्यार आपका आगे भी रहेगा और समीजिए बंदे जो हमारे मार्गदर्शक है बंदे ज्ञान ज्योति है वो भी इस कार्यक्रम में आने वाले थे क्योंकि बंधी विनाचार्य जिसका सत्कार है वो भी थोड़ा खुश हो गए लेकिन उनको नागपुर में ही प्रोग्राम था प्रॉपर नागपुर में प्रोग्राम था दोपहर एक बजे तक उसके बाद उनको फ्लाइट नहीं था इतना आने के लिए उन, उन्होंने बहुत सारा ट्राई किया हैदराबाद से ट्राई किया कलकत्ता से ट्राई किया लेकिन फ्लाइट का टाइम मैच नहीं हो रहा था प्रोग्राम का प्रोग्राम का और फ्लाइट का टाइम मैच नहीं हो रहा था इसलिए मैं बोला बंती जी आपका उम्र भी हो गया है हम बंते जी के साथ प्रोग्राम करेंगे आप अगले प्रोग्राम में हमारे जरूर आइएगा तो उनका भी हमारे आ, हमारे ऊपर आशीर्वाद है इस समिति के ऊपर आशीर्वाद है और ये जो समिति है वो पूरी ईमानदारी से काम करेगी ऐसा मैं बंती जी के सामने इधर ये अपने जो सब उपासक इकट्ठा हुए उनको भी आश्वासित करता हुए पूरे महाराष्ट्र में ईमानदारी के साथ ये बंदी बंदी जी इस समिति में कोई अध्यक्ष नहीं रहेगा एक अध्यक्षीय मंडल हम लोग तैयार कर रहे हैं पूरे 21 लोगों का है हर एक विभाग से हम लोग तीन तीन लोगों को ले रहे हैं जिसमें एक वकील भी कंपलसरी रहेगा एक महिला रहेगी और एक जेंट्स रहेगा ऐसा ये सब हम लोग प्लान कर रहे हैं और ये प्लान के ऊपर अगले टाइम में हम लोग काम करने वाले हैं और यही काम हमारा आगे जाके महाबोधि महावीर मुक्ति आंदोलन को पूरी तरह से सहयोग करेगा जो जो लोग इस आंदोलन में सहभागी है सह, सहयोगी जिन जो जिन ने हमें आर्थिक योगदान भी इस प्रोग्राम को दिया है वो सबका मैं दिल से आभार प्रकट करता हूँ और आप लोगों ने खाली हम लोगों ने किसी को निमंत्रण को सबको व्हाट्सएप पर भेजा था और ये व्हाट्सअप का निमंत्रण देके आप सब लोग इधर आए इसलिए आप सभी का इस प्रोग्राम का मैं अध्यक्ष में सभी का तहे धन्यवाद धन्यवाद मानता हूँ और ऐसे ही आप लोग सभी इस आंदोलन से जुड़े रहे बंदी जी का हौसला बढ़ाते रहे और बंदी जी के साथ साथ हमारा भी हौसला बढ़ाते रहे और मैं अभी इस महाराष्ट्र का जो हमारा कमेटी है महाबोधि महावैयान मुक्ति आंदोलन जनजागृति अभियान समिति महाराष्ट्र राज्य इस जन जनजागृति समिति के हर एक विभाग से आए हुए जो हमारे मुख्य समन्वय के उनकी नियुक्ति हम लोग बंधी जी के हाथ से करना चाहते तो मैं बंधी से विनती करूँगा कि बंधी जी पहले जो तो हमारे मुख्य समन्वयक के संदीप लघु कदम वो कोकण विभाग से आते हैं और उनका कोकण विभाग में बहुत बड़ा काम है बहुत सारे संगठनों से वो जुड़े हुए हैं आप आपके कर कमलों से उनको नियुक्ति पत्र देंगे मैं ऐसे आपको विनती करता हूँ संदीप जी कदम हे बऱ्याच संघटनामध्ये काम करतात आणि संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मला एकदा उल्लेखही केला पवारसाहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही तिकडं खूप मोठा मोर्चा केला यानंतर मराठवाडा विभाग इथून आम्ही नियुक्ती देत आहोत सन्माननीय सत्यजित यादवराव साळवे साहेब ये हे संभाज छत्रपती संभाजीनगर मधून आहेत यांची नियुक्ती सुद्धा बंदीजी करावी अशी मी बंदीजीना विनंती करतो यानंतर विदर्भ नागपूरमधून शिल्पाताई नागदेव नागदेवते यांची मुख्य समन्वयक म्हणून नियुक्ती होत आहे यानंतर विदर्भामध्ये दो दोन विभाग आहेत एक पूर्व विदर्भ आणि एक पश्चिम विदर्भ तर पश्चिम विदर्भ विदर्भाचा जो भाग आहे अमरावती विभाग यातून आपण उत्तमराव भगत यांची नियुक्ती करून करीत आहोत यानंतर पश्चिम महाराष्ट्र जे पुण्याहून आमच्या सोबत आहे बऱ्याच दिवसापासून जी गायकवाड साहेब यांची नियुक्ती पश्चिम महाराष्ट्र मुख्य समन्वयक म्हणून होत आहे रवींद्रजी हिरळे साहेब हे जळगाव मधून आहे आणि उत्तर महाराष्ट्राचे मुख्य समन्वयक म्हणून त्यांची नेमणूक होत आहे या अध्यक्ष समितीमध्ये वकीलही असावेत म्हणून मुंबई विभागातून आपण ऍडव्होकेट प्रतीक सावंत यांची मुंबई समन्वयक म्हणून नेमणूक करीत आहोत तर त्यांनाही विनंती आहे की त्यांनी त्यांचं नियुक्तीपत्र स्वीकारावं आदरणीय बंदि असते आणि मी स्वतः राजेश पवार माझी नियुक्ती सुद्धा मुंबई विभागासाठी केलेली आहे ती मी स्वीकारतो आणि त्याबद्दल पद्धतीने कामही केली अशी या नियुक्ती पद नियुक्तीनंतर सरणते घेतल्यानंतर कार्यक्रम संपेल मी इथंच एवढं माझं जे काही दोन शब्द होते ते तुम्ही सर्वांनी शांततेने ऐकले त्याबद्दल मी आम्हाला सर्वांच्या आभार मानतो आणि थांबतो जय हिंद नमोद thank uh you -huh. नी मे शरणं गयं सङ्गोमे शरणं वरम् एतेन स च वचेन हो तु मे चयमङ्गलं साधु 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 नमः मामी संघामी हॅलो डॉक्टर महेंद्र दहीवले बाबासाहेब डॉक्टर आंबेडकर टीचर्स असोसिएशन जनरल सेक्रेटरी हे बंदिजींचं स्वागत करू इच्छितात आणखीनही कोणाला बंदिजींचं जर स्वागत करत असेल फोटो गाणं असेल तर प्रत्येक जण येऊ शकतो आता मग कार्यक्रमामध्ये गोंधळ होत आता म्हणून मी बाकीच्या खाली पाठवले तर आता त्याला यायचं असेल ते येऊ शकतात ज्यांना मुलांना बंधिरींच्या सोबत फोटो वगैरे काढायचा असेल ते इकडे येऊ शकतात आणि बंजिरींचं स्वागत करत असेल तर ते पण करू शकतात